मकाच्या कणसाचा पार्ट टू आपल्या सेवेत सादर करतो आहे. आमचे बाबळसूरचे सूर्यवंशी साहेब त्यांच्या शेतामध्ये आम्ही आलो आहोत. टेलिफोनमध्ये नोकरी करत असताना शेती करणारा एक शेतकरी, आपण त्याला जातीवंत शेतकरी म्हणू. एक दोन पेट्रोल पंप आहेत, मस्तपैकी ही भरलेली शेती आहे. जनावरं, गाई, वासरं, अगदी सुखाने जीवन जगणारा आमचे मित्र सूर्यवंशी साहेब. मित्रांनो, त्यांच्या शेतामध्ये आज बाबळसूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिवात आम्ही आलेलो आहोत. मॉर्निंग वॉक ग्रुपमधले हे माझे सर्व मित्र आहेत. कुणी प्राध्यापक म्हणून, कुणी शिक्षक म्हणून, कुणी इंजिनियर म्हणून सर्वजण आता निवृत्त झालेले आहेत. आणि समोरचे मस्तपैकी गॉगल देखणे असणारे आमचे माळी साहेब, ते वकिली सध्या करत आहेत. आणि दळगडे सरांना खरं तर चावणं कठीण होतं आहे, पण मित्रांच्या इच्छेसाठी मित्रांच्या सोबत हसत खेळत या ठिकाणी मस्त मकाच्या कणसाच्या पार्टीमध्ये आलेले आहेत. मी घोडके सरांना विनंती करतो की या शुभ प्रसंगी आपण सूर्यवंशी साहेबांच्या बद्दल आणि एकूणच पार्टीबद्दल काय बोलाल?
आमचे परममित्र सूर्यवंशी साहेब हे मनाने फार मोठे दिलदार आहेत. हे आपल्या शेतातल्या प्रत्येक इव्हेंटला आम्हाला सगळ्यांना बोलवतात, अतिशय प्रेमाने सगळ्यांना खाऊ घालतात. सगळे आल्यावर त्यांना खूप आनंद होतो आणि आम्ही देखील त्यांच्या या शेतातल्या हुरडा पार्टी असो, मक्याची पार्टी असो किंवा आणखीन कुठली पार्टी असो, त्या पार्टी आम्ही काही सोडत नाही. आम्ही नियमितपणे त्यांच्या त्या पार्टीला हजर असतो.
येस,
एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आमच्या या मॉर्निंग वॉकला लाभलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून ग्रुपच्या वतीनं धन्यवाद.
मनापासून धन्यवाद सर.
धन्यवाद.
या ठिकाणी आमचे नेते, आमचं नेतृत्व, आमचे लाडके नेते नाबदे सर यांच्या काय भावना आहेत?
माणूस हो लहान नसतो, माणूस हा मनाने मोठा असला की तो मोठा होतोच.
ना
म्हणून आम्हाला सूर्यवंशी साहेब जेव्हा जेव्हा आम्हाला बोलवतात तेव्हा तेव्हा आम्ही त्यांच्या निमंत्रणाला हाक हाकेला साथ देतो आणि
धन्यवाद माळी सर. नाबदे सर,
आमच्या कॉलनीमध्ये सूर्यवंशी साहेब एकोणीसशे एकोणनव्वदला त्यांनी प्रवेश केला माझ्या माहितीप्रमाणे.
कॉलनी
हा, त्र्याण्णवला नाही नाही भुक एकोणनव्वदला तुम्ही प्लॉट घेतलात, त्र्याण्णवला तुम्ही आलात, म्हणजे मूळ फाउंडर मेंबर.
एकोणीसशे त्र्याण्णव पासून ते तुमचे स्नेही मित्र आहेत.
हा, हे जे म्हणजे त्यांनी प्लॉट जे घेतले ना तेव्हापासूनचे आहेत ते.
शेजारी आहेत.
हे एक आदर्श व्यक्तिमत्व आणि बहुआयामी असं व्यक्तिमत्व आहे.
हां,
ते शिवपुरी कॉलनीमध्ये आल्यापासून शिवपुरी कॉलनीचाही विकास होत आहे. शिवपुरीच्या विकासामध्ये त्यांचाही हातभार
मोलाचा
मोठा वाटा आहे.
लागलेला आहे.
मनापासून धन्यवाद.
वास्तविक त्यांनी अगोदर जे आलं पाहिजे होतं शिवपुरी कॉलनीमध्ये, पण ते उशिरा का होऊन आले
हां,
नाही, कॉलनी चालू झाली तेव्हा.
आणि राहायला नंतर आले ना उशीर.
धन्यवाद सर.
सर, सर्व मित्र परिवार आज आपल्या शेतामध्ये आलेला आहे. गेल्या वर्षी ज्वारीची अ, कणसाची पार्टी झाली होती, हुरडा पार्टी झाली होती आणि आज अ, मकाची पार्टी होत आहे.
होय.
उदात्त भावना घेऊन सगळ्या मित्रांना खास निमंत्रित करतात, याबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
माझ्यातर्फे सर्व मॉर्निंग वॉक ग्रुपसाठी जे काही शेतामध्ये खाण्यासाठी निघतंय ते निघालेलं माझ्या सर्व मित्रांना खाऊ घालावं ही माझी मनोमन इच्छा असते.
येस सर, मनापासून धन्यवाद.
हां.
आमच्या सारखंच तुम्ही मस्तपैकी जीवन जगावं, हसत खेळत राहावं, आमच्या दळगडेसारखं सारखं य यंगस्टार युवा स्टार राहावं अशी विनंती करतो आणि नंदरके साहेबांना नमस्कार करून हा कार्यक्रम ह्या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. नमस्कार, नमस्कार, धन्यवाद. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ.